नमस्कार मंडळी, आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत करतोय. तर मंडळी, आज आहे सानूच्या मम्मीचा बर्थडे, म्हणजे आठ मार्चला बर्थडे असतो. आणि तुम्ही पाठीमागे बघताय घड्याळामध्ये बारा वाजून पाच मिनिटं होत आहे आणि आम्ही रात्रीचा बर्थडे सेलिब्रेट करतोय. कारण असंच आहे की मी आत्ताच आलोय सेकंड शिपवरून.
आपली सानू सुद्धा बघा मम्मीचा बर्थडेचा केक कटिंग करण्यासाठी उठली आहे.
हम्म.
झोपली होती ऍक्च्युली ती, कारण आता जवळजवळ सव्वा बारा व्हायला आले.
हो.
ते जस्ट म्हणजे सेकंड शिप वरून आले ना, तर येताना केक घेऊन आले आम्हाला घरी सेलिब्रेट सेलिब्रेट करण्यासाठी, कट करण्यासाठी माझ्या बर्थडेचं.
हम्म. हा.
तर सानू <laughs> हा
सानू तुम्हाला बघताय थोडीशी झोपली होती आता आणि त्यामुळे जरा आता म्हणजे तिला समजलं केक घेऊन आलोय, तर ती थोडीशी आहे ना रिलॅक्समध्ये जागी झाली आणि आम्ही आता केक कटिंग करतोय. हा ना सानू? ओके.
तर मंडळी असंच म्हणजे उद्या आठ मार्च आहे, म्हणजे आता चालू झालंच, आता बारा वाजून गेलेच. तर आपला जो आठ मार्चचा दिवस आहे तो चालू झालाय आणि आठ मार्चलाच आपल्या दरवर्षीप्रमाणे जागतिक महिला दिन म्हणून आपण साजरा करतो.
हम्म.
तर सगळ्यात पहिल्यांदा जागतिक महिला दिनाच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा
आणि त्याचसोबत ह्या वर्षी आठ मार्चलाच महाशिवरात्र सुद्धा आहे, तर महाशिवरात्रीच्या सुद्धा तुम्हा सगळ्यांना आमच्या परिवाराकडून शुभेच्छा.
सर्वांना, शुभेच्छा शुभेच्छा देतो.
आणि माझा बर्थडे सुद्धा आठ मार्चला असतो, तर खूप हॅपी आहोत झाले मी की आता हे म्हणजे ऍक्च्युली कामावरून यायला त्यांना एक दीड वाजतात, पण आज ते माझ्यासाठी खास फोन वगैरे काहीच केला नव्हता, अचानक लवकर आले घरी आणि येताना केक सुद्धा घेऊन आला.
आलंय. हम्म. हम्म. लवकर आलं <laughs> अचानक. हम्म. सरप्राईज होता.
योगायोगाने केक एवढ्या रात्री त्यांना मिळाला सुद्धा.
हो.
<laughs> तर
तर happy birthday,
thank you. <laughs> बस अशी साथ राहू दे कायम.
happy birthday mummy.
<laughs>
मम्मीला happy birthday कर, विश कर मम्मीला.
Happy birthday mamma.
Happy birthday आई.
ओ
Happy birthday आई.
तर आमच्यासाठी हेच गॉड गिफ्ट आहे.
हा. <laughs> तर
<laughs> आणि खास आता हे मला बोलले की ऍक्च्युली त्यांना सुद्धा सानूच्या स्कूलमधून मेसेज आलेला की उद्या आठ मार्च आहे, पण मुलांना हॉलिडे आहे, पण सानू आपली अॅन्युअल डे मध्ये असल्यामुळे तिला उद्या तिकडे जायचं आहे सकाळी, हा रिहर्सल साठी सकाळी दहा ते तीन वाजता.
ओके, रिहर्सलसाठी. हम्म.
आणि योगायोगाने ह्यांची सुद्धा माझ्या बर्थडेच्या दिवशी डबल शिफ्ट लागली, त्याच्यामुळे उद्याचं जे सगळं शेड्यूल आहे ते बिझी असणार आहे.
हम्म. हो, शेड्यूल बिझी आहे.
म्हणजे जेव्हा सानू असणार आहे तेव्हा सानूचे पप्पा नसणार आहेत आणि जेव्हा पप्पा असणार आहेत तेव्हा सानू नसणार आहे.
हम्म.
तर त्यासाठी जो आमचा बर्थडे हा जो केक कटिंगचा प्लॅनिंग आहे तो त्यांनी आता रात्री केलाय आणि खूप बरं वाटलं.
आता आम्ही आता हा प्लॅनिंग केला. ओके.
म्हणजे असं कसं माहितीये, आयुष्यामध्ये सगळ्याच गोष्टी असतात ना त्या विकत घेता येत नाही म्हणतात ना, तसं काही चढ उतार येत असतात आणि काही गोष्टी
हम्म. हम्म. चढ उतार येत असतात असं. आणि सानूची मम्मी ट्वेंटी नाईनची झाले आणि मला वाटतं आपल्या लग्नाला किती वर्ष झाले आता?
आपल्या लग्नाला आता झाले आठ वर्ष.
हा, आठ वर्ष व्हायला येतील ना?
हो, आठ वर्ष.
हा.
अॅनिव्हर्सरी सुद्धा आहे आमच्या लग्नाची एप्रिलमध्ये, तर एकूणच हा सगळं आजचं आहे.
हां. हां.
तर चला आता केक कटिंग करते.
करून घेऊया. तर मंडळी, आम्ही आता केक कटिंग करून घेतो श्रेयाचा. चला सुरुवात करूया आता केक कटिंग करायला. Sanu, yes,
Yes.
पिल्लू, केक कटिंग करताना काय बोलायचं
Happy birthday.
happy birthday, happy birthday
बोला.
Birthday to you.
to you, happy birthday to you, happy
Happy birthday you.
Birthday dear mummy, happy birthday.
birthday mamma, happy birthday Shreya, happy birthday Shreya, happy birthday mummy. बोल मम्मीला, मम्मीला बरोबर.
Happy birthday, Mama.
एकदा आणखी कर सानू बरोबर. मम्मीला भरव सानू, मम्मीला भरवते सानवी.
Thank you बेटा, thank you so much.
तर आमचा आजचा हा बर्थडे सेलिब्रेशनचा प्रोग्राम झालेला आहे. तुला काय बोलायचं आहे?
मम्मा खूप हॅपी आहे
ओके.
की असं असतं ना, म्हणजे समजत नाही आपली कधी आपण एवढ्या वर्षाचे होतो आणि एक म्हणतात ना समजूतदारपणा कधी आपल्यामध्ये येऊन जातो ना, ह्या गोष्टी आपल्याला कळत नसतात. पण चढ उतार ह्या गोष्टी आयुष्यामध्ये असतात, तर त्याच्यातूनच आपल्याला काही नाही काहीतरी शिकत पुढे जायचं असतं. तिथे थांबलो ना आपण की संपलं सगळं.
काहीतरी बनवायचं आपल्या आयुष्यामध्ये, वेगवेगळे
हा, कधी थांबायचं नाही, नेहमी पुढे जात राहायचं.
प्रगती करत राहायची.
आणि यांच्याकडून मी नेहमी ते शिकत आली आहे. म्हणजे आधी मी ह्या गोष्टीमध्ये नव्हती एवढीही, म्हणजे नाही एवढं समजायचं, पण यांच्याशी लग्न झाल्यानंतर खूप काही गोष्टी समजल्या, स्वतःवर पडल्यानंतर खूप काही गोष्टी कळल्या, काही असे प्रसंग आले त्याच्यातून आपल्याला खूप काही शिकण्यासारखं मिळालं.
हम्म.
तर झालं आता शिकता शिकता ट्वेंटी नाईन पार केली आहे.
हम्म.
<laughs> बघू ह्याची ह्याच्या पुढची जी जर्नी आहे ती तुमच्या सगळ्यांसोबतच आहे.
हम्म. हो.
तर
तर मंडळी, आजचा तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ कसा वाटला तो नक्की कमेंट्स करून कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत bye bye.
Bye bye.
आणि व्ह्युअर्सला बोल की उद्याचा जो महाशिवरात्रीचा व्हिडिओ आहे स्पेशल, तो आम्ही तुम्हाला घेऊन येणारच आहोत.
चला. हम्म.
उद्या आमची धावपळ जी पूर्ण दिवसाची आहे किंवा उद्याचा दिवसाचं म्हणजे शेड्यूल काय आहे, मम्माचा बर्थडे आहे, सानूला
हा. हम्म.
Happy birthday, Mama.
स्कूलमध्ये जायचं आहे, पप्पांची डबल ड्युटी आहे, तर जे पूर्ण शेड्यूल आहे ना ते तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करू.
हम्म. बघायला मिळेल.
तर त्यासाठी नक्की व्हिडिओ मग उद्याचा
Happy birthday.
continue करा.
Continue करा.
तर चला पुढच्या वेळेस.
Bye bye.